आणि बातमी नाशिकहून राजकीय. नाशिकमध्ये शिवसेनेमध्ये गटबाजीच्या चर्चा सुरू झाल्या आहेत. खासदार श्रीकांत शिंदे आढावा बैठक घेणार आहेत. पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना उपस्थित राहण्याच्या सूचना देखील करण्यात आलेल्या आहेत. खासदार श्रीकांत शिंदे आढावा बैठक घेणार आहेत. नाशिकमध्ये शिवसेनेमध्ये गटबाजीची चर्चा सुरू आहे आणि याच पार्श्वभूमीवर खासदार श्रीकांत शिंदे हे बैठक घेणार आहेत. पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना उपस्थित राहण्याच्या सूचना खासदार श्रीकांत शिंदे यांनी दिल्या आहेत. नाशिकमधून ही अंतर्गत गटबाजीची बातमी आपण पाहतोय. नाशिकमध्ये शिवसेनेमध्ये गटबाजीची चर्चा सुरू झालेली आहे आणि यावरतीच तोडगा काढण्यासाठी खासदार श्रीकांत शिंदे हे आढावा बैठक घेणार आहेत, ज्या बैठकीला पदाधिकारी आणि नाशिकमधील कार्यकर्ते हे उपस्थित राहणार आहेत. नेमकी नाराजी काय आहे आणि अंतर्गत गटबाजी नेमकी का निर्माण झाली आहे या सगळ्याबाबत श्रीकांत शिंदे हे माहिती घेतील आणि यावरती तोडगा काढतील. या सगळ्या संदर्भात सविस्तर तपशील आपण जाणून घेऊयात. किरण गोटूर आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. किरण, नाशिकमध्ये अंतर्गत गटबाजी नेमकी काय आहे आणि यावरती श्रीकांत शिंदे हे तोडगा कसा काढतील?
आगामी महापालिका निवडणुकीच्या अनुषंगाने या बैठकीचं आयोजन केलेलं आहे अशा पद्धतीचं माहिती असलं तरी गेल्या काही दिवसांपासून नाशिकमध्ये शिवसेना पक्ष प्रामुख्याने दोन गट पडलेले आहेत आणि त्याच गटातटाच्या राजकारणावरती श्रीकांत शिंदे आज तोडगा काढतील किंवा निर्णय घेतील असंही जे आहे ते अंदाज आहे. मागच्या अनेक दिवसांपासून या गटातटाच्या राजकारणामुळे स्थानिक पदाधिकारी असतील किंवा स्थानिक नेते असतील हे वैतागलेले आहेत. कुठलेही जे कामं आहेत ते होत नाहीत अशा पद्धतीचं एक कार्यकर्त्यांकडनं सांगितलं जात आहे आणि सगळं याच अनुषंगाने या सगळ्या संदर्भात तक्रारी ज्या आहेत ते खासदार श्रीकांत शिंदे यांच्याकडेच करण्यात आलेले होते आणि त्या सगळ्या अनुषंगाने या बैठकीचं आयोजन आज मुंबईमध्ये करण्यात आलेलं आहे. नाशिक जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघ निहाय श्रीकांत शिंदे हे जे आढावा बैठक घेतील, आगामी महापालिका निवडणुकीच्या आज अनुषंगाने सुद्धा चर्चा घेतील आणि त्या पद्धतीने दोन गट नाशिकमध्ये पडलेले आहेत त्यावरती ते तोडगा काढण्याचा प्रयत्न करतील असा अंदाज आहे. त्यामुळे आजच्या बैठकीमध्ये काय निर्णय होतो, काय तोडगा काढतात श्रीकांत शिंदे हे बघणं महत्त्वाचं असेल.
अगदी धन्यवाद किरण, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.